Parbhani येथे संविधान विटंबना प्रकरणाला आज तब्बल एक वर्ष उलटून गेले असून त्यानंतरही प्रकरणातील दोषींविरोधात कारवाई करण्यात आली नाही, असा आरोप करत आज Parbhani शहरामध्ये विविध सामाजिक संघटना, आंबेडकरी अनुयायी यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आले. यावेळी या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशा घोषणा देत सरकार आणि प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक देखील उपस्थित होते.
आज मी आशिष वाकोडे. आज 10 डिसेंबर आहे. मागच्या वर्षी 10 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची तोडफोड झाली. आज त्या घटनेला वर्ष झालं. या घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलिसाच्या मारहाणीत मृत्यू झाला. या आंदोलनाचं जे नेतृत्व करू लागले ते लोकनेते विजय वाकोडे यांचाही मृत्यू झाला आणि आजपर्यंत कुठलाही न्याय आम्हाला भेटला नाही. या प्रकरणामध्ये आमची जी मागणी होती की सोपान पवार ज्यांनी विटंबना केली त्याची नार्को टेस्ट करा, कारण त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो ह्या शहरातला कुठल्या तरी संघटनेचा पदाधिकारी आहे याची आम्हाला 100% माहिती असताना, कारण त्या दिवशी ज्या दिवशी सोमनाथचा परिवार सोमनाथ मेल्यानंतर सावली रेस्ट हाऊसला आला, त्या ठिकाणी संभाजी भिडे यांच्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष इथला त्या ठिकाणी बॅग घेऊन घोरबांड संघ गेला. हे कशासाठी गेला ही माहिती जोपर्यंत त्याची नार्को टेस्ट होत नाही तोपर्यंत कळणार नाही. आणि घोरबांड सहित आणि त्याची सर्व टीम याच्यावर जोपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही. जोपर्यंत हे आमची ह्या पोलीस याच्या डिपार्टमेंटमधून निघणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही आणि अजूनही आम्हाला न्याय भेटला नाही. म्हणून आज आमचा रास्ता रोको आंदोलन झालं. लॉंग मार्च समितीतर्फे आम्ही रास्ता रोको केलं आणि आम्हाला जर न्याय भेटला नाही, कारण हे कोणतं तरी SIT आण, कोणती तरी CID आण, अरे किती जणांचं तुम्ही हे करणार आहे. तुम्हाला जर वाचवायचं असेल तर त्यांना आम्हाला डायरेक्ट सांगा की आम्हाला यांना गुन्हा दाखल करायचा नाही, आम्हाला त्यांना वाचवायचे. आम्ही आमच्या पद्धतीने या महाराष्ट्रभर आंदोलन उभं करू. लॉंग मार्च जसा Parbhaniतून लॉंग मार्च मुंबईला गेला होता, पुन्हा एकदा लॉंग मार्च त्याच ताकदीनं मुंबईकडे आम्ही नेल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DLP news, Parbhani.